श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी साजऱ्या होत असलेल्या श्री दत्त जयंती सोहळ्यासाठी ग्रामपंचायतीनं यंत्रणा सज्ज ठेवली असून श्री दत्त दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविक भक्तांच्या सोयीसुविधेसाठी प्रशासनानं युद्धपातळीवर तयारी सुरू केली असून बहुमजली पार्किंग तसेच अन्य 4 ठिकाणी वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून पिण्याचं शुद्ध पाणी आणि स्वच्छतेसाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं नेटकं नियोजन केलं आहे, अशी माहिती सरपंच चित्रा रमेश सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दत्तक्षेत्र नृसिंहवाडी येथे 14 डिसेंबर रोजी दत्तजन्मकाळ सोहळा साजरा होतोय. यानिमित्त कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासह कोकण, पुणे, कर्नाटक, गोवा आदी ठिकाणाहून हजारो भाविक चारचाकी वाहनं घेऊन येत असतात. येणाऱ्या वाहनांची संख्या व अपुरी जागा यामुळे सातत्यानं वाहतुकीचा बोजवारा उडत असतो. गावच्या तिन्ही बाजूला नदी असल्यानं व खुली जागा नसल्यानं हा प्रश्न सातत्याने उद्भवत असतो. यासाठी ग्रामपंचायत प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे. पार्किंग संदर्भात वाहन पार्किंगचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या दृष्टीनं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत वाहतुकीचं नियोजन तसेच वाहन पार्किंग व्यवस्था यासाठी ट्रॅक तयार करण्यात आले आहेत. बहुमजली पार्किंगशिवाय इतर 4 ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आली आहे. येथील श्री चिमासाहेब जगदाळे कॉलेज पटांगण, औरवाड फाट्याजवळ, नृसिंहवाडी जलशुद्धीकरण केंद्र संभाजीनगर, औरवाड नवीन पुलाजवळ, माहेश्वरी मंगल कार्यालयाची मागील बाजू, मोरे प्लॉट, बाहुबली पार्किंग दक्षिण बाजू, स्वागत कमानीजवळ, पाटील महाराज मठ नवीन इमारत पाठीमागे वाहने तसेच सरकारी दवाखाना बाजू, माहेश्वरी कार्यालय पूर्व बाजू, दक्षिण बाजू या ठिकाणी 2 चाकी वाहने पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर स्वागत कमान मंदिर मार्गावर होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी सरकारी दवाखान्यापर्यंत शिरोळ पोलीस ठाण्याच्या मदतीनं रस्ता दुभाजक बसवण्यात आले आहेत. यामुळे या मार्गावरील वाहतुकीची कोंडी आता संपुष्टात आली आहे. शनिवारी दत्त जयंतीच्या दिवशी गावातून जाणारे अनेक मार्ग वाहनांसाठी ग्रामपंचायत बॅरिकेड लावून बंद करण्यात येणार आहेत. यामुळे वाहनधारकांनी नेहमीच्या मार्गाने येऊन ओव्हन पार्किंगमध्ये वाहने पार्क करून वाहतुकीची कोंडी टाळावी असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान मंदिरापासूनच काही अंतरावर व्यवस्था केल्यामुळं वाहतुकीचं ताण कमी होणार आहे. याचबरोबर सरकारी दवाखान्यातील मंदिर मार्ग पूर्णपणे वाहनांसाठी वाहतुकीसाठी बॅरिकेड लावून बंद करण्यात आला आहे. त्यामुळे भाविकांना या मार्गावर विना अडथळा मंदिराकडे ये जा करता येणार आहे. यासाठी सरपंच चित्रा सुतार, माजी यशवंत सरपंच धनाजीराव, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी SP Kamble, ग्रामपंचायत सदस्य विद्या कांबळे, मंगल खोत, अनघा पुजारी, पूनम जाधव, चेतन गवळी, तानाजी निकम, अमोल विभुते यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी यांचं नियोजन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.